ते बोलतात जरी तुला कोणी धोका दिला तरी तू माझ्याकडे परत येऊ शकता, असं त्या तेरी आंखों में मुझे प्यार
हा,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तयारच असतो.
नजर
नाही तर प्रतिभा लगेच तयार आहे.
तयार आहे. आता दुसरं करायचं.
कोई जब तुम्हारा हृदय तोड दे. हे बघ प्रतिभा, हे पकड, हे बघ, पहिला तुला म्हणजे फास्ट चालायचं थोडा. पहिला तुला एकदम बोलताना तनतनच गेली आहेस तू, ठीक आहे. त्याच्यानंतर हळूहळू हळू स्पीड कमी करायची, थोडं थांबायचं, मागे नाही व्हायचं, थोडं थांबायचं आणि नंतर हळूच असं थोडा लुक द्यायचा थोडा.
मागे बघायचा.
हा ठीक आहे, चल ओके चला.
ओके.
तर मित्रांनो आज थोडीशी हलकी फुलकी ड्रेसिंग मारली. हलकी फुलकी म्हणजे म्हणजे मला असं वाटलं की थोडंसं आपल्याला मागे जायचं सेवन्टीज एटीजमध्ये, आणि त्या हिशोबाने मी मला माहीत आहे की हे कपडे आता नवीन फॅशन आहे, पण त्याच्या अगोदर सेवन्टी सिक्स्टीमध्ये पण मला वाटतं हे असे एवढे बॉटम होते मोठे मोठे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आमचा रेडी झालेला आहे. खूप जुनं गाणं आहे, खूप छान गाणं आहे आणि हे गाणं जे आहे ते मला वाटतं आत्ताची जी म्हणजे आत्ता जे जे पिढी आहे, म्हणजे जे बोलतात ना की लव वगैरे करतात आणि मग त्यांना त्यांची गर्लफ्रेंड सोडून जायचा प्रयत्न करते, आणि हिरो जो आहे त्यांनी खूप छान प्रकारे असं एक बोल दिलेला आहे हिरोईनला की जर आपण बोलतो ना भेंडी, जर तुझा पण मन कोणी असं तोडलं ना, तुला पण कोणी असं हे केलं ना, तर तू पण माझ्यासारखी तडमडशील, हे करशील ते करशील. हे आताच आपण बोलतो, पण त्यावेळेला ह्या गाण्याचे बोल तुम्ही बघा, खूप छान वाटेल. कोई जब तुम्हारा हृदय तोड दे. आणि मला माहीत आहे की आताच्या मुलांना मला वाटतं कदाचित हे गाणं माहीत पण नसेल, पण मी नेहमीप्रमाणे सांगत आलो की तुम्ही तुमच्या घरच्यांना हा व्हिडिओ दाखवा, तुमच्या आई वडिलांना, म्हणजे ते पूर्ण पूर्णपणे सिक्स्टी सेव्हन्टीजमध्ये जातील. काय बोलतो प्रतिभा, तू कधी ऐकलंय हा गाणं?
हो बर.
तुमको मेरी जरूरत नहीं, बहुत चाहने वाले मिल जाएंगे.
आता ऐकलं तर नाहीये, कारण की आता तुम्हीच मला दाखवतात जुनी जुनी गाणी, म्हणून मी बघते. मला दाखवलेलं बोलले म्हणजे म्हणजे जे पहिलं प्रेम असतं त्याच्यामध्ये हिरोईन आहे आणि हिरो, ते बोलतात जरी तुला कोणी धोका दिला तरी तू माझ्याकडे परत येऊ शकता, असं त्या गाण्याचा अर्थ आहे.
हा बरोबर.
हा
नाही तर आताच्या आपण बोलतो ना भेंडी जा तुला पण तसंच होईल, तू पण तसं. पण एक सच्चा प्रेमी जो असतो तो बोलतो तू तुम्हाला आता सोडून चालली आहे, पण तू पुढे किती पण ठोकर खाल्ली ना, तू माझ्याकडे आली तरी पण मी तुला ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
हा, बरोबर.
पहिल्याच्या ह्याच्यात भ्याभ्या नाही, खरंच आहे, भ्याभ्या नाही, खरंच आहे, खरंच आहे. पहिल्याच्या काळात तसं कदाचित होऊ शकतं.
सत्य.
आणि ही जुनी गाणी प्रतिभाला खूप म्हणजे आवडतात, पण ते आताच नवीन आहे ते त्याचा पण प्रयत्न प्रतिभा करते, करते ना प्रतिभा प्रयत्न.
करते.
एक छोटा मोठा डान्स प्रतिभा तुम्हाला करून दाखवणार. आता नाही, आता नाही, आता नाही, आता जरा पण नाही.
आता नाही.
हा तर नाही तर प्रतिभा लगेच तयार आहे.
तयारच असतो.
तयार आहे. आता दुसरं करायचं आहे डान्स.
आता कुठला डान्स आहे?
तो तेरी आंखों में करायचा आहे मला.
अरे हा यार, तेरी आंखों में मुझे प्यार.
कुठला? मुझे तो आला.
एक एक झ- एक झलक दाखव, म्हणजे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ तो बनवायला.
हा हा, ठीक आहे,
चल एक झलक दाखव, चल स्टार्ट. कसं करशील?
ते म्युझिक लावा मला.
नाही मी बोलतो ना, चल ना. तेरी आंखों में मुझे
ते असं लगेच डा- त्याच्यात डान्स नाही, मग त्याच्यामध्ये असं असं करायला लागेल म्युझिकला.
कसा करतो मी डायरेक्ट कर, चल.
म्युझिक.
करा ना डायरेक्ट.
तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है, तू ही
परत कर.
तू ही आशिक तू ही दिलदार नजर आता है.
आशिक तू ही दिलदार नजर आता है.
टॅक करा.
ढंटाडा ढंटाडा ढंटा. हे काय यार, काय करा करा
करा, हा करा करा करा.
अरे यार, काय येड
परत थोडी तो गाणं बोल.
गाणं कर.
चल
लागले यार.
हम्म, चल.
तेरी आंखों.
आंखों में मुझे प्यार नजर आते, आम्ही करणार आहे, पण मी असंच आता सध्या
तू ही
हा.
गाणं म्हणते. हा हा.
दिलदार तू ही दिल आ, त्याला तिथून घ्या डायरेक्ट कंटिन्यू.
तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है, तू ही आशिक तू ही दिलदार नजर आता है, तेरी आंखों में मुझे प्यार नजर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पूर्ण पूर्ण होईल, पूर्ण पूर्ण
अय पूर्ण गाणं नको दाखवू वेडे, नाही तर काय होईल माहितीये, पूर्ण गाणं दाखवलं तर मला पब्लिक पुढे गाणं बघणार नाही. आत्ता जरी तुम्हाला प्रतिभाचं गाणं हे जे डान्स आहे तो वेडा वाकडा वाटतोय, पण जेव्हा हा सॉन्ग
ओके ओके.
बसेल ना.
शूट होईल
हा.
तेव्हा
तेव्हा तुम्ही खरंच, आता तर तुम्ही कमेंट कराल अरे बरोबर नाही, नाही जमत हे नाही, पण जेव्हा हा सॉन्ग बघाल प्रतिभाने जेव्हा हा केलेला नेक्स्ट सॉन्ग, तेव्हा नक्की तुम्ही जे बोलले होते बरोबर नाही तर नक्की तुम्ही मला एक कमेंट करा, दादा मी बोललो होतो खरंच बरोबर नाही, पण ह्यामध्ये खूप छान असा प्रतिभाने डान्स केलेला आहे.
हा,
आणि ह्या पुढे मी काहीच बोलणार नाही, ह्या पुढे बोलणार ती प्रतिभा बोलणार. ह्या पुढे म्हणजे आत्ता ना नेक्स्ट टाइम, आता मला उशीर होतोय कारण एक मोठा सीन झालाय.
म्हणजे मीच बोलणार, माझे मिस्टर तसे बोलणार तसे मी पण बोलायला शिक.
चल हे घे बेटा, हे घे, हे घे, तू बोललीस, चला चला, तू बोललीस हा बेटा, चला.
<laughs>